ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महापालिकेने फसवल्याचा गाडवे चौक येथील भाजी विक्रेत्यांचा आरोप, सोयी सुविधा नसल्याने विक्रेते संतप्त. गाडवे चौक येथे जो बाजार भरत आहे तेथील सर्व व्यापारी वर्ग अत्यंत वाईट परिस्थितीत दिवस काढत आहेत. यातील व्यापारी यांनी सांगली महापालिकेने कोणत्याही सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या नसल्याचा आरोप केला आहे.
आज 4 महिने होऊन गेले तरी महानगरपालिकेने व्यापाऱ्यांना पर्यायी व्यवस्था करून देतो म्हणून सांगितले होते. तोपर्यंत व्यापाऱ्यांना गाडवे चौक येथे जागा दिली आहे, परंतु येथे कोणत्याही प्रकारची सोयीसुविधा नसल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केला आहे.
2-3 महिन्यासाठी इथं बाजार आणून लोणी बाजारातनं गाडवे चौकात आणून बसवलं. परत इथनं आम्ही तुम्हाला दुसरी जागा देतो आणि आम्हाला इथं काही सोय नाही. उन्हात दिवसभर उन्हात आहे, एक तासभर नुसती संध्याकाळी जरा व्यापार होतोय. आमचं माल वाळून चालल्यात, गिराक येईना. सगळं बाजार 7 बाजारमध्ये गिराक जायला लागले, बाजार फुलगच भरायला लागल्या आणि आम्हाला इथं काहीच गिराक नाही. आम्ही दिवसभर माशा मारत बसल्या. हा, एक 25-30-30 हजार रुपये अजूनपर्यंत आमच्या अंगावर कर्ज झालंय. आम्ही कसं, आमचं नवरा चांगलं नाही, कुणाचं लेक चांगलं नाही, हे
नवरा पिंडका आहे, नवरा कुणाचा पिंडका आहे, काय करू आम्ही? सगळं काय करायचं? बोला की जरा.
आता
नवरा नाही कुणाची, बिगर नवऱ्याचे.
नाही बोला की बरोबर.
चालू मरे सो वो भी जरा जुड़ा.
तिशी तर कुत्रा मरून पडला, 4-5 दिवस झाला कुत्रा मरून पडला. आम्ही स्वतः देऊ 200 रुपये देऊन 3 दिवस वास यायला लागला. 3 दिवस त्रासात बसून आम्ही स्वतः 200 रुपये देऊन ते घाण काढून न्यायला लावलं. आणि काल आज सकाळी न्यायला आले कुत्रा कुठे आहेत म्हणून नगरपालिकेचे लोक. प्यायला पाण्याची सोय नाही. हा सांगता की नाही?
नाही, लोणी बाजारात नाही उठवली, गाडवे चौकामध्ये आणून बसवली. लोकांची तक्रार द्यायला लागल्या, आम्हाला भाजीला लांब झालंय आणि भाजी गिराक पण म्हणताय लांब झालंय. संध्याकाळी बघितलं तर जरा व्यापार होतोय, इळभर उन्हात अनात काय तर सोय नाही, पत्र नाहीत, काय नाही. आणि बाथरूमला गेलं तर मी 2-2 रुपये घेतच बाथरूमला. हा, हे बायका बाथरूमला गेलं तर रोज
पाणी पिणे को 5 रुपये.
पाणी विकत आणून पिते आम्ही. आणि सगळ्या मार्केटला सांगली
पहिला आमच्या गिराकाची ही अवस्था बघा काय झालं हो. हे गिराक हे दाखव, हे गिराक हे माल आमची सगळी वाळून पडल्यात. हे काय लोक काय का गिराक दिसतं का? या बघा इथं काय काय लोक माणसं काय दिसायला लागलं तर सगळं माल वाळायला लागले.
कर्ज बाजार इथं आल्यापासून कर्ज बाजार झाले, 40-40 50-50 30-30 हजार अंगावर कर्ज बसून
4 दिन में आते बोलू ऊपर.
इथं गिराक नाही आहे आणि गिराकाला यायला लांब व्हायला लागलंय, त्रास व्हायला लागलाय गिराकाला यायला इथं.
गिराक जायला लागला नाही.
लोक सगळी बाजारात देणं करून द्यायला लागले. इथली व्यवस्था
बाजारात बसणार आम्ही.
आम्ही आहे तिथं बसणार.
जाऊन बसणार.
व्यवस्था बी केली नाही, बसवल्यात नुसतं आणून इथं. हा? व्यवस्था तर चांगली करून चांगल्या पद्धतीने बसवलं तर काय माणूस बसतंय तर. एकाला गिराक होतंय, एकाला गिराक होत नाही, एका उपाशी मार लागलाय, एक भाकरी खायला लागले.
आम्हाला काय या बाजारात काय आम्हाला सोय नाही. आम्हाला या बाजारात गिराक होईना. आम्ही आता एक 4-8 दिवसात आमच्या हाय त्या जागेवर आम्ही जाऊन बसणार. आम्हाला फसवणूक करून इथं आणून बसवलंय आणि
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.